मी नेहमी गमतीने म्हणते, नात्यातली माणसं ना त्यातली असतात. ते नाती गोती हा मराठी भाषेतला शब्द, ती गोत्यातच आणतात ती नाती. खूप सुंदर कविता माझ्या वाचनात आली, मी म्हणून म्हणून पुढे जाते. बघा ना, कन्या स्नुषा नृपांची प्रत्यक्ष राम भार्या, पिचली क्षणा क्षणाला कारुण्य रूपी सीता, कामी तिच्यान आले सामर्थ्य राघवांचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. सोडून सूर्यपुत्रा कुंती पुन्हा कुमारी, कर्णास अनुज माता सारेच जन्म वैरी, कौतुक का करावे त्या रक्तबंधनांचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. केली केली द्युतात उभी साक्षात कृष्ण भगिनी, सम्राट पांडवांची रानावनात राणी, पती पाच देव बंधू तरी भोग हे तियेचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. ठेवू नको अपेक्षा असल्या जगाकडूनी. आमच्या सगळ्या दुःखाचं कारण आहे अपेक्षा. ठेवू नको अपेक्षा असल्या जगाकडूनी, निरपेक्ष आचरी तू कर्तव्य प्रेम दोन्ही, मग चालू दे सुखाने, मग चालू दे सुखाने अव्हेरणे जगाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. ही इथल्या संसाराची नश्वरता आहे. म्हणून खरा खरा आनंद जो संतांना गवसला तो आम्हाला मिळावा, आमचा भाव दृढ राहावा. आमच्याकडे भावाचाच अभाव आहे. आम्हाला भाव माहिती आहे, आम्ही जो खातो भाव तो आम्हाला माहिती आहे. आम्ही म्हणतो ना खूप भाव खातोय, बाजार भाव आम्हाला माहिती आहे, सोन्याचा भाव आम्हाला माहिती आहे, रोज लक्ष असतं आमच्या महिला वर्गाचं. पण खरा भाव जो भक्तीचा अलंकार आहे तो भगवंताच्या प्रती वाहता यावा, तरच त्या चै त्या पाषाणातलं सुद्धा चैतन्य भावानीच जागृत होऊ शकतं. मंगलमूर्तींची वरद विनायकाची फक्त मूर्ती असं न मानता तिथं वरद विनायकांचं चैतन्य जे आहे हे ज्यावेळी आम्ही जाणून घेऊ त्यावेळी आम्हाला भगवंताची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि तो भाव फक्त देवाच्या मूर्तीसाठी का नव्हे, तो भाव देशासाठी, तो भाव धर्मासाठी आमचा प्रेरित झाला पाहिजे. सावरकर म्हणायचे, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाला मी काहीतरी देणं लागतो. मग आमचं देणं देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी असावं. संवेदनशीलतेने आम्ही वर्तन करावं. माता ते माती हा आमच्या जीवनाचा प्रवास आहे. आईच्या उदरामध्ये जन्म होतो, ती नाळ जोडलेली असते, पण तिथून झालेला प्रवास मातीपर्यंत जाऊन पोहोचतो. म्हणून मातेलाही आणि मातीलाही कधीही न विसरता आम्ही कुणाचे वंशज आहोत याचं सतत स्मरण राहावं. श्रोते हो, आज सीबीएसई बोर्ड असू दे, कॉन्व्हेंट असू दे किंवा एस एस सी बोर्ड असू दे, काही असू दे, कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी शिक्षणाचा इतका प्रभाव आहे. तो लॉर्ड मेकॉले नावाचा इंग्रजी शिक्षण तज्ज्ञ भारतात आला आणि त्यांनी सगळं वाटोळं केलं आमच्या शिक्षण पद्धतीचं. इथे गुरुकुल पद्धत होती, ती बंद करून इंग्रजी तत्ववेत्यांची विचारधारा आणि शिक्षण पद्धती इथे भारतीयांवर लादली गेली. त्याचा परिणाम असा झाला, आमचा राष्ट्राभिमान आम्ही विसरलो, आमचा धर्माभिमान आम्ही विसरलो, आमच्या महापुरुषांविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं आम्ही विसरून गेलो, परक्यांचेच गोडवे गायला लागलो. आता काही दिवसांनी पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक मोठा सण येणार आहे, चौदा फेब्रुवारीला. तो महापूरच येतो आमच्याकडे प्रेमाचा. एकतीस डिसेंबरला मोठा सण आम्ही साजरा केला नाही का? अहो, हे याचंच द्योतक आहे की आम्ही अनेक नको ते अनुकरण करायला लागलो आणि आमची श्रीमंती, आमचं वैभव आम्ही विसरलो.